आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
वामनदादा कर्डक यांचं एक गीत मी या ठिकाणी सादर करत आहे. माझं नाव आहे गंगाधर अमृता वाठोरे, राहणार हडप, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. नवं हे नव्हाळीचं, शेत हे गव्हाळीचं, शेजारी पीक डोले साळीचं, देणं हे माय माझ्या काळीचं, शेजारी पीक डोले साळीचं, देणं हे माये माझ्या काळीचं. हिरवं हिरवं रान माझं मोत्याचं, सारं शिवार 100 पोत्याचं पोत्याचं. हिरवं हिरवं रान माझं मोत्याचं, सारं शिवार 100 पोत्याचं पोत्याचं. कोवळ्या हराळीचं, कर्दळी केळीचं, नारळी आंब्याच्या डहाळीचं, देणं हे माये माझ्या काळीचं. पाहुणी पोर आली मामाची, कमाई पाहुनिया घामाची घामाची. पाहुणी पोर आली मामाची, कमाई पाहुनिया घामाची घामाची. मन हरलं भोळीचं, पिवळ्या पाकोळीचं, ठरलं लगीन आमचं होळीचं, देणं हे माये माझ्या काळीचं, शेजारी पीक डोले साळीचं, देणं हे माये माझ्या काळीचं. मामाच्या लाडक्या ह्या पोरीला, चवथीच्या चांदण्याच्या कोरीला कोरीला. मामाच्या लाडक्या ह्या पोरीला, चवथीच्या चांदण्याच्या कोरीला कोरीला. थोरल्या सकाळीच, उगवत्या वेळीच, आवडतं दूध माझ्या पवळीचं, देणं हे माये माझ्या काळीचं, शेजारी पीक डोले साळीचं, देणं हे माये माझ्या काळीचं.
सांगते वहिनी वामन दादाला, सांगते वहिनी वामन दादाला, पिवळी पैठणी आणा राधाला राधाला. सांगते वहिनी वामन दादाला, पिवळी पैठणी आणा राधाला राधाला. पाहुणे मंडळीच जेवण हे टाळीच, ठरवूया पुरणाच्या पोळीच. देण हे माय माझ्या काळीच, शेजारी पीक डोले साळीच. देण हे माय माझ्या काळीच. नवं हे नव्हाळीच, शेत हे गव्हाळीच, शेजारी पीक डोले साळीच. देण हे माय माझ्या काळीच, देण हे माय माझ्या काळीच, देण हे माय माझ्या काळीच.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.